मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काल विनू काकांना चक्क मी रिक्षात एका बाईबरोबरती बघितलं. किती सुरेख बाई होती. बॉयकट केलेली, गोरी पान, दिसायला खूपच सुंदर, अगदी मनीषा कोयरालासारखी. आणि त्या दोघांच्या मध्ये एक बाहुलीसारखी गोड मुलगी. रिक्षा भुरकन निघून गेली, पण मी शपथेवारी सांगतोय, ते विनू काकाच होते. घरी मी आईला सांगितलं तेव्हा ती म्हणाली, छे रे, शक्यच नाही, विनू भाऊजी आणि बाई बरोबर. बाईच्या वाऱ्याला उभे राहत नाहीत ते, त्यांना कार्तिक स्वामी उगीच म्हणतात का, ते दुसरेच कोणीतरी असतील. पण मी नक्की त्यांनाच बघितलं होतं. मी लहान म्हणून आई माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नव्हती. जाऊ दे, त्यांनाच विचारतो मी, येतील की घरी केव्हा तरी. विनू काका माझे सख्खे काका नाहीत, लांबचे काका लागतात, पण आमचा घरोबा जास्त. त्यातून काकांनी लग्न केलं नव्हतं, त्यामुळे ते एकटेच राहायचे. मोठा पगार होता त्यांना. येताना नेहमी खाऊ आणायचे. माझे तर इतके लाड करायचे, स्कूटरवरून फिरवणं, वाढदिवसाला भारी ड्रेस. कित्येकदा आई म्हणायची, भाऊजी किती हो करता प्रणवसाठी, मुलांची इतकी आवड तर लग्न का नाहीत केलं? त्या फंदात नाही पडलो. माझं काही वाईट झालं का? एकटा जीव सदाशिव. शिवाय अर्धा एक तास मुलांचे लाड करणं वेगळं आणि 24 तास मुलांचा छळवाद. आता नाही जाणवणार तुम्हाला भाऊजी, पण म्हातारपणी मात्र. प्रणव घेईल की माझी काळजी. काय रे प्रणव, तुझ्या आई बाबांबरोबर ह्या काकाची घेशील ना रे काळजी? मी मान डोलवायचो व म्हणायचो, काका मी घेईन हो तुमची काळजी. बघ रे बाबा, ती बायको म्हणायची ही कुठून बला उपटली म्हणून. बायकोला मी रागावेन काका. माझ्या त्या बाणेदार उत्तरावरती विनू काका खुश व्हायचे व माझी पाठ थोपटायचे. ह्या खेपेला काका चांगले महिन्याने आमच्या घरी आले. एकदम उत्साहाने रसरसलेले, कपडे एकदम टॉपचे. ते आईला म्हणाले, वहिनी मी आलोय, खायला करा की मस्तपैकी. आणि सदा नाही का आला अजून कंपनीतून? अह, ह्या अर्थी आईने मान हलवली. तेवढ्यात माझ्या हातात खाऊचं पुडकं कोंबत विनू काका म्हणाले, प्रणव अभ्यास कसा काय म्हणतोय तुझा?
माझ्या डोक्यात तो विषय वळवळत होताच. मी काकांना विचारलं, काका, मी एकदा तुम्हाला एका गोऱ्या पान बाई बरोबर बघितलं. बरोबर एक छोटीशी मुलगी देखील होती. ती बाई मनीषा कोयराला सारखी दिसत होती. कोण होती होती? काका चांगलेच चमकले. त्यांचा गोंधळ उडाला. मी तो अचूक टिपला. ते काय उत्तर देतात हे मी जीवाचे कान करून ऐकू लागलो. ती ना, ती ती माझी लांबची बहीण लागते. म्हणजे चुलत का मावस बहीण? मी हसलो व त्यांना म्हणालो, इतके दिवस बोलला नाहीत बहिणीबद्दल. खरंच भाऊजी, हा म्हणतो ते बरोबर आहे. अरे ती अमेरिकेला होती, आता परत आले. काका आता बरेच सावरले होते. त्यांचा आवाज नेहमीसारखा मोकळा होता. कुठं राहते ती? तुला भारी चौकशा बाबा. बच्चा आहेस अजून बच्चा. जा जा अभ्यास कर. मी आतल्या खोलीत गेलो. पोहे खाता खाता काका खुशीने म्हणाले, पोहे फार छान झालेत वहिनी. एवढ्यासाठी बायको लागते भाऊजी, जिभेचे चोचले पुरवायला. बाजारी पदार्थ चांगले नसतात हो. अजूनही वेळ गेलेली नाही. बघा, विचार करा. 50शी जवळ आले वहिनी. आता मला कोण हो मुलगी देणार? बरं येतो वहिनी. विनू काका उठले. नंतर एक दोनदा काका मला त्या बाई बरोबर दिसले. आईलाही दिसले. आणि मग आईने काकांना सरळ सरळ विचारलंच. त्यांनी पूर्वी दिलेलं तेच शिळं उत्तर दिलं. पण आई वस्तादगिरीने म्हणाली, बहिणीला एवढं लकटून कुणी चालत नाही भाऊजी. सरळ सरळ कबूल करून टाका. ताकाला जाऊन भांडं का लपवताय? म्हणजे ती तशी माझी वहिनी, मित्राची बायको. हा मित्र अमेरिकेला होता. इंडियात येताना तो वारला. ही एका मुलीसह एकटीच पडली. त्या मित्राची इच्छा पुण्यात राहायची होती, म्हणून ह्या डॉलीला, I mean मित्राच्या बायकोला हिथंच राहायचं आहे. तिला घर बघणं, मदत करणं हे सगळं करावं लागतं वहिनी. माणुसकी म्हणून. शिवाय ज्योतीच्या ॲडमिशनचा प्रॉब्लेम आहेच मागे. माणुसकी म्हणून का? अच्छा, म्हणजे त्या तुमच्या मित्राच्या बायकोचं नाव डॉली आहे तर. तेवढ्यात बाबा कंपनीतून आले व त्यांनी विनू काकांना विचारलं, काय रे बाबा, केव्हा आलास तू? आणि आजकाल फार बिझी असतोच वाटतं, फिरकत नाहीस इथे ते. भलतेच बिझी आहेत भाऊजी, डॉलीमय झालेत अगदी डॉलीमय. ही ही कोण डॉली? बाबांनी मला आत अभ्यासाला जायला सांगितलं. विषय इतका मनोरंजक होता, डिट्टो हिंदी सिनेमासारखा. पण आपल्याला बुवा बाबांची भीती वाटते. मी आत पळालो. तरी पण आतल्या खोलीतून मी कान देऊन ऐकू लागलो. सगळ्यांचे आवाज मोठे होते, त्यामुळे सहज ऐकू येत होतं. आईने त्यांना सरळ सांगितलं, विनू, इतकी वर्ष थांबून तीही शेवटी फ्रॉकवाली गाठलीस का? ती फ्रॉक नाही घालत बाबा, चक्क साडी नेसते साडी. तरी पण ख्रिश्चन असणारे. तू एकदा बघ तिला. अरे जात जमातीला गोली मारो. आणि तशी ती अजूनही मित्राची बायको आहे आणि कर्तव्य म्हणून मला तिला मदत करावी लागते. विनू काका साळसूदपणे म्हणाले. बाबा त्यांच्या पाठीवरती थाप मारून म्हणाले, गो अहेड. तसे विनू काका जोरात हसले आणि घाईघाईत घरी जायला निघाले. जा बाबा, तुला आता घाई असणारच की रे. बाबांच्या ह्या वाक्यावर परत त्यांचं सात मजली हास्य आलं. त्या दिवशी आईने मला विनू काकांच्या घरी दिवाळीच्या फराळाचा डबा देऊन पाठवलं होतं. मी बेल वाजवली. काकाने दार उघडलं. खोलीभर सेंटचा सुगंध नुसता. काका तर कधी सेंट वापरत नव्हते. मग मी पाहिलं, सोफ्यावरती ती बाई बसली होती. ती रिक्षातली, रिक्षातली. काय रे विनू, हा कोण? काकांना चक्क अरे तुरे. बाबाशी लग्न झालेलं असून सुद्धा आई कधी अरे तुरे करत नाही त्यांना. हा माझ्या मित्राचा मुलगा प्रणव आहे. काय गोड आहे. आणि त्या डॉलीने चक्क माझा मुका घेतला आणि काकांचाही. त्यांच्या गळ्यात हात टाकून मी लाजलो. काका हसले आणि म्हणाले, ॲक्शन रिप्ले. मी मग तिथे जास्त वेळ थांबलोच नाही. काकांना फराळाचा डबा देऊन तिथून सटकलो. रस्त्यात मी गाल चोळत होतो. आईला मी डॉली तिथं होती हे सांगितलं, पण मुका प्रकरण सांगितलं नाही. आपल्याला लाज वाटली बुवा. एकदा काका मला त्या डॉलीच्या फ्लॅटवरती घेऊन गेले. 5 रूमचा फ्लॅट चांगला प्रशस्त होता. आपल्याला आवडला बुवा. ती छोटीशी बाहुलीसारखी मुलगी होतीच तिथे. मला विनू काका म्हणाले, ह्या मोनाशी तू खेळ हा, आम्हीही खेळतो. आणि त्यांनी त्या डॉलीकडे पाहून डोळे मिचकावले. ती फिदी फिदी हसली. मी त्या मोनाशी खेळत बसलो. मध्येच तहान लागली म्हणून किचनमध्ये गेलो तर तिथे लागून असलेल्या बेडरूमच्या दिवाणावरती विनू काका बसले होते व डॉली चक्क त्यांच्या मांडीवरती बसली होती. काका तिच्या केसांवरून हात फिरवत होते. अर्ध्या तासाने काका म्हणाले, हां चला प्रणव बाबू. आणि डॉलीकडे पाहून म्हणाले, उद्या फर्निचरवाल्याकडे जाऊया. तुझ्या ह्या फ्लॅटला सजवल्याशिवाय मलाच चैन पडणार नाही. तुझ्या जीवावरती मी निर्धास्त आहे, नाहीतर मी एकटीने काय रे केलं असतं. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. काका चक्क माघारी फिरले आणि स्वतःच्या रुमालाने तिच्या डोळ्यांतलं पाणी पुसत म्हणाले, डॉली, don't cry, मी आहे ना. तुला काही कमी पडलं तर मला सांग. तुमचं अमेरिकेतलं घरदार विकेपर्यंत माझे पैसे ते तुझेच आहेत समज. रस्त्यात काका मला म्हणाले, प्रणव, तिथं काय घडलं ते घरी सांगायचं नाही हा, नाही तर मी तुला खाऊ आणणार नाही आणि तुला डॉलीच्या घरी परत नेणार नाही. तुला त्या मोनाशी खेळायला मज्जा आली ना रे? मी मान डोलावली. काका काही का करेनात, मी कशाला आई बाबांना सांगतोय जाऊन. माझा मतलब खाऊशी, शिवाय त्या मोनाशी मला खेळायला मिळालं नसतं. नंतर 5-6 महिने काका फिरकलेच नाहीत. फोन केला तर रिंग वाजत राहायची. एक दोनदा आईने मला त्यांच्या घरी पाठवलं तर दाराला कुलूप. डॉलीच्या घरी जावं असा मोह झाला, पण तो मी टाळला. काकांना नाही आवडलं तर? शिवाय ती डॉली रागवायची आपल्याला वरून. 6 महिन्यांनंतर काका घरी आले. चेहरा सुकलेला, तब्येत उतरलेली, त्यांची पार रयाच गेली होती. काय विनू भाऊजी, आजारी होतात की काय तुम्ही? आता मात्र काकांच्या डोक्याची शीर ताड ताड उडू लागली. त्या ख्रिश्चन बाईशी कोण लग्न करणार? रोज नवा मित्र आणि रोज नव्या भानगडी. तू जा रे आत, आई मला म्हणाली. नको, तो थांबला तरी चालेल वहिनी. टीव्हीमुळे ही पिढी फार हुशार झाले. मग? आईने काळजीच्या स्वरात विचारलं. लग्न करा म्हणून मागे लागली होती, पण मी तिला चक्क नकार दिला. ही भानगडी बाई गळ्यात घेऊन इतक्या वर्षांच्या ब्रह्मचर्याला तडा घालवायचा का? लग्नच करायचं असतं तर एखाद्या शालीन सुसंस्कृत ब्राह्मण मुलीशी मला करता आलं नसतं का? ती गळी पडत होती, गयावया करत होती, पण ही भानगडी सवस्त धेनू कोण पदरात घेईल? मी तिला चक्क नकार दिला. आयुष्यात तिच्या घराची पायरीही चढणार नाही मी. ह्या ख्रिश्चन बायका तशाच असतात भाऊजी. नीतिमत्ता कशाशी खातात हे त्यांना ठाऊक नसतं. आईचा स्वर तापला होता. काहीतरी आठवून विनू काका म्हणाले, खरंच खरंच प्रणव, एक काम कर बाबा, माझी अटॅची तिच्याकडेच राहिली, ती आणशील का रे? मी विसरलोय बघ तिच्याकडे. तुला तिचं घर माहिती आहे, रिक्षाने जा, हे पैसे घे, खाऊला व रिक्षाला. काका, तुम्ही तिच्याकडे जाणार नाही तर मी तिच्या घरची पायरी चढणार नाही. कशाला जाऊ? मी बाणेदारपणाने म्हणालो. अरे बाबा, एकदाच जा, मग जन्मात जाऊ नकोस तिच्याकडे. चल, तुला तिथपर्यंत सोडतो. रिक्षा कॅन्सल, खाऊ भरपूर, मात्र मी बाजूला उभा राहीन. मी डॉलीच्या घराजवळ आलो. बेल दाबली. डॉलीने दार उघडलं. तिच्या घरी 4-5 बाया होत्या.
गोऱ्या गोऱ्या, बोपकटवाल्या, ख्रिश्चनच असाव्यात. ए बाबा, त्याने पाठवलं का? अगं हा त्याचा पुतण्या आहे. पण माझं अस्तित्व त्या सगळ्यांच्या दृष्टीने नगण्य होतं. त्या डॉलीला म्हणाल्या, हं, पुढचं सांग आता. अगं त्याच्याकडून मी सगळी मदत घेतली. फ्लॅट बघणं, त्याचे पैसे देणं, फर्निचर, रंगकाम, सगळे पैसे त्याने भरले. बदल्यात मी थोडी लाच दिली त्याला. मांडीवर बसणं, पापे घेणं, अंगावरून हात फिरवणं. म्हातारा चळला. ही माझ्या विनूकाकाबद्दल तर बोलत नसावी ना? एक दिवस त्याने नको ती मागणी केली. मी नकार दिल्यावरती तो म्हणाला, हां, म्हणजे लग्नाशिवाय तू हे करायला तयार नाहीस तर. आमच्यातल्या मुलीसारखीच आहेस तू. चल, कधी लग्न करायचं आपण? वैदिक पद्धतीने करूया का चर्चमध्ये करूया? तुझ्यासाठी मी धर्म सोडायला देखील तयार आहे. इतके दिवस ब्रह्मचारी राहिला हा बामन आणि माझ्यासारख्या ख्रिश्चन बाईसाठी धर्म बदलायला तयार झाला. मी साफ नकार दिला. पण मी त्याला पार धुवून काढलं. आयुष्याची कमाई घालवली त्याने. अशी मज्जा आली बघा. अरे रे, गरीब बिचारा. त्यांच्या स्वरात हेटाळणी तर नव्हती. अगं तो तुझ्या नवऱ्याचा मित्र ना? मित्र नव्हता, पण फक्त ओळखीचा होता. माझ्यावरती डोळा ठेवून मला मदत केली. मी त्याला असं लुटलं बघा, असं लुटलं की पूछो ही मत. मी हतबुद्ध होऊन ऐकत होतो. शेवटी धीर करून मी म्हणालो, विनू काकांची अटॅची घेऊन जा रे बाबा, मला नाही काही तिचा उपयोग. डॉली हसत म्हणाली. सगळ्या हसत सुटल्या. मला ते ऐकवेना. मी अटॅची घेऊन धूम ठोकली. काकांची ही फजिती मी कुणालाही सांगणार नव्हतो. मनातल्या कोपऱ्यात हे गुपित मात्र जपून ठेवणार होतो.